काय माहिती पाहिजे तुम्हाला?
आज तुम्ही जे जिल्हाधिकारी कार्यालयात आला छाननीच्या दिवशी,
छाननीसाठी आलो.
तर तुमच्या फॉर्ममध्ये वगैरे काही त्रुटी वगैरे?
ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्याचा रिप्लाय 2 वाजता देतोय आम्ही.
काय ऑब्जेक्शन घेतलं?
आता तिथे आलाय कागद, वाचून घेतो ना आम्ही. माझे वकील लॉयर्स वाचतील सगळे.
अच्छा.
एकंदरीत सभेसाठी पवारसाहेब येणार होत का?
येणार आहे.
किती तारखेला सभा असेल, कुठं असेल, काय?
एकंदरीत माढा मतदारसंघात पवार साहेबांच्या जवळजवळ 6 सभा आहेत.
तारखा काय ठरल्यात का?
24, 26, 28 आणि
समोरचं आव्हान कसं बघता तुम्ही? काय आव्हान वाटते का? समोर आव्हान आहे?
इलेक्शन हे इलेक्शन प्रमाणे लढायचं असतं, ते डोक्यात ठेवून लढतो. आव्हान आव्हानच असतं.
सोलापूर शहरासाठी पण आपण आव्हान केलेलं आहे. काय आव्हान केलेलं आहे कार्यकर्त्यांना, कशा स्वरूपाचं कामाला लागण्याच्या आधी?
महाविकास आघाडीचे उमेदवार सगळे महाविकास आघाडीचे जिथे जिथे उमेदवार समर्थन.
कामगारांचा मुलगा सांगतो स्वतःला. त्या निदर्शनास आलं की त्यांनी म्हणताय काही धडपडा वगैरे?
सहकार क्षेत्रामध्ये आपण सर्वात जुने दिग्गज मोहिते पाटील.
मी वैयक्तिक कोणावरती बोलत नाही, जे काय बोलायचं विकास कामाला,
नाही, बीडचं पार्सलला बीडला पाठवू असं ते म्हटलं होता, तर कसं तुमचं गणित आहे ते बीडचं पार्सल बीडला पाठवण्याचं?
मी विकासावरच बोलतो, बाकीच्या गोष्टी बोलतो.
सर, काल उत्तम जानकर आणि तुम्ही 30-40 वर्षाचं राजकीय वय विसरून एकाच व्यासपीठावर आलेला आहात, तर त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया पाहिजे.
माळशिरस तालुक्यात नवीन राजकीय पर्वाची सुरुवात झालेली आहे. गेल्या अनेक वर्षाचं आमचं राजकीय विपुष्ट जो होतं ते संपुष्टात आलेलं आहे आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि पुढे एकत्रित सगळ्या गोष्टी करू विकास कामाच्या बाबतीत असतं.
सर, असं देखील म्हटलं जातं की खासदारकीसाठी धैर्यशील, आमदारसाठी उत्तम जानकर, हे खरं आहे का?
ही लोकभावना आहे. काय आमचं ठरलं.
किती 7-8 उत्तम जानकरांनी सांगितलं होतं काल की आमच्या 7-8 महिन्यापूर्वी ठरलं होतं जिल्ह्यातली कोंडी फोडायची, तर हे खरं आहे का?
हे बघा, सातत्याने त्यांच्यावर अन्याय होत आलेला आहे. माळशिरस तालुक्यातील जनतेची जनभावना झाली की कुठंतरी आम्ही दोघांनी एकत्र आलं पाहिजे आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे, तालुक्यातच प्रतिनिधित्व राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून सगळ्यांचे विचार.
सर, कोंडी कसली झाली होती? तुम्ही कोंडीचं एक देखील म्हटलं होतं, आमची सगळ्यांची कोंडी झाली होती माढा लोकसभा मतदारसंघात असू दे किंवा अकलूजमध्ये असू दे.
ते सविस्तर सांगू शकते त्याच्या बाबतीत.
तुम्हाला तसं जाणवलं का कोंडी झालेली?
कोणाची?
तुमची कोंडी किंवा आपल्या स्वतः?
मी लढा देतोय आता सर्वसामान्य शेतकरी माणसांच्यासाठी लढा देतोय.
त्यांनी मला उभं केलेलं आहे. माझा खासदार व्हायचं आणि बिलकुल उभं राहिलेलं, मला लोकांनी उभं केलेलं आहे. गावोगावी जेव्हा मी गेले 6 महिने फिरतो प्रत्येक विधानसभा मतदारसंघात, त्या ठिकाणी प्रत्येकाने मला आवर्जून सांगितलं, तुम्ही उभा राहायलाच लागतं आणि ते आमच्यासाठी उभा राहिलं. जनतेने उभा केलेला, माझ्यासाठी नाही उभा राहिला.
भैयासाहेब, एक हिंदी प्रश्न आहे.